नमस्कार, मी Vinod Rathod आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मंत्रिमंडळाचा जर विचार केला तर अजून स्थापन झालेला नाही, परंतु मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस झालेले आहे आणि रिसेंटली त्यांनी एक भरतीसाठी हिरवा कंदील दाखवलेला आहे. म्हणजे जवळपास 1.5 लाख पदांची भरती करण्याची अधिसूचना त्यांनी जाहीर केलेली आहे. 1.5 लाख म्हणजे फार मोठा आकडा आहे. सर्वप्रथम बघा, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले होते तेव्हा 72,000 पदांची भरती करण्याचं त्यांनी घोषणा दिलेली होती आणि ती वन बाय वन पूर्णही झालेली आहे. तर हीच मोठी संधी आता आपल्याला मिळणार आहे. 2025-26चा विचार केला तर प्रचंड जाहिराती ह्या येणार आहेत. म्हणजे सरकारी नोकरी मिळण्याचं आणखी आपलं जे काही स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा ही करायची आहे वन विभागामार्फत जी काही भरती असते त्या भरतीवरती आपल्याला चर्चा करायची आहे. वन विभाग किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा विचार जर केला आपण तर त्यामध्ये Forest Guard किंवा वनरक्षक हे पद सगळ्यांना परिचित पद आहे. त्या पदाची भरपूर विद्यार्थ्यांनी परीक्षाही दिलेली असेल, फिजिकलही दिलेली असेल, भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं असेल. परंतु एक याच्यामध्ये पद आहे, त्या पदाची आतापर्यंत भरती झालेली नाही. वनमजूर किंवा वनसेवक नावाचे एक पद आहे. आता रिसेंटली वन विभागाने जाहीर केलेलं आहे की वनमजूर किंवा वनसेवक यांची लवकरच एक भरती येणार आहे. जाहिरात येऊन या पदांची भरती प्रक्रिया ही पूर्ण करणार आहे. म्हणजे 10वी 12वी झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक ही चांगली संधी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला हीच चर्चा करायची आहे की वनसेवक म्हणजे काय, वनमजूर म्हणजे काय, एकच पद आहे, दोघांचं वेगवेगळं नाव आहे, क्रायटेरिया काय आहे, कशा पद्धतीची भरती प्रक्रिया राबवणार आहे, सगळे क्वेश्चन मार्क आहे. परंतु नक्कीच याची लवकर भरती ही होईल, याच्यात काही शंका नाही. आणि वन विभागाची सुद्धा जी काही वनरक्षकची भरती आहे तीही लवकरच होणार आहे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चर्चा ही करायची आहे. वन विभाग sarlseva bharti वनसेवक नवीन पदाची निर्मिती केलेली आहे. लवकरच 8,000 पेक्षा जास्त पदांची जाहिरात येण्याची शक्यता आहे. नवीन पद आहे, नवीन पद वन विभागामार्फत निर्माण करण्यात आलेलं आहे. चला बघू काय काय अटी आहे, कशा कशा पद्धतीचे पद आहे, याच्यावरती आपण चर्चाही करूया. मित्रांनो, वनमजूर वनसेवक गट ड हे पद आहे. वनमजूर किंवा वनसेवक गट ड पद आहे, चतुर्थ श्रेणीचं हे पद आहे. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, नाव एकच आहे, वनमजूर किंवा वनसेवक, नाव एकच आहे. इथे नाव असणार आहे वनसेवक. सरळ सेवा मार्फत ही भरती केली जाणार आहे. परीक्षा होण्याची शक्यता भरपूर आहे आणि परीक्षा झालीच, ऑनलाईन परीक्षा होत असते वन विभागाची, TCS किंवा IBPS company मार्फत होईल. त्यावेळेस जाहिरात आल्यानंतर मी तुम्हाला आणखी डिटेलमध्ये सांगणार. सध्या कार्यरत वनमजूर जे आहे, सध्या कार्यरत वनमजूर 4545 कार्यरत वनमजूर आहे, हे सध्या कार्यरत आहे. यांना काय मिळेल? बढतीही मिळेल. यांना बढती यांना बढती मिळण्याची शक्यता आहे. काय बढती मिळणार यांना? तर यांना बढती मिळेल Forest Guard म्हणून, वनरक्षक म्हणून यांना बढती मिळेल. 12,991 वनमजुराची आवश्यकता आहे, म्हणजेच 8,846 पदांची जाहिरात येण्याची शक्यता आहे. कारण टोटल 12,991 वनमजुरांची आवश्यकता आहे, त्यापैकी ऑलरेडी हे कार्यरत आहे, यांना बढतीमार्फत घेतील, म्हणजे यांची परीक्षा होणार नाही अशी शक्यता आहे. आणि त्यानंतर 8,846 पदांची काय परीक्षाही होईल, म्हणजे 8,500 जवळपास पदांची जाहिरात येण्याची शक्यता आहे. आता सर जाहिरात कधी येईल, काय येईल? जाहिरात आल्यानंतर मी व्हिडिओ पण बनवणार, लवकरच जाहिरात येईल. जाहिरातीचं तुम्हाला माहिती आहे, कधीही सरळ सेवेची जाहिरात येत असते, ते काही सांगून येत नाही कधीही. तयारी तुमची जोरदार तुम्ही सह्याद्री इन्स्टिट्यूट सोबत चालू द्यायचा आहे, तर याचं बेनिफिट तुम्हाला नक्कीच हा होईल. चला पुढचं बघू आपण काय आहे ते. पदाचं नाव बघू, वनसेवक वनमजूर गट पद आहे. 90% सरळ सेवेने भरती होण्याचे चिन्ह आहे आणि 10% रोजंदारी मजुरांसाठी आरक्षण, म्हणजे ऑलरेडी जे 4,500 काम करताय हे जे आहे यांना बढती मिळेल आणि त्यानंतर 90% बाकी सरळ सेवेने भरती होण्याची शक्यता आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं फक्त 12वी झालेले, फक्त 12वी आणि ज्यांची 10वी झालेली त्या विद्यार्थ्यांसाठी मोठी संधी मात्र आहे. तर बघा शैक्षणिक पात्रता आहे किमान 10वी आणि कमाल 12वी पास पाहिजे. जर तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार नाही. सर मी फक्त 12वीच्या टाकेन आणि अर्ज करेन, काही हरकत नाही, कर अर्ज. उद्या सिलेक्शन झालं तर हे समजणारच आहे तुझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मग त्यानंतर तुझे काय हाल होईल ते तुला माहिती आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांनी त्याचा अनुभव पण घेतलेला आहे. त्यामुळे असं करायचं नाही, प्रामाणिकपणे 12वी असेल तर त्यांनीच अर्ज करायचा आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे त्यांनी अर्ज करायचं नाही. त्यांनी याच्यासाठी ही अट टाकलेली आहे कारण ग्रॅज्युएशनवाल्यांना भरपूर वेगवेगळी संधी असते, पण फक्त काही कारण असतो ज्याची फक्त 12वी झालेली आहे आणि पुढे एज्युकेशन त्याने घेतलेलं नाही, मग त्याला कोणती संधी, तर त्याच्यासाठी ही संधी म्हणून त्यांनी फक्त 12वी सांगितलेली आहे, फक्त 12वी साहजिक आहे. आता वनरक्षक सांगितलं तर इथे वर्दी आहे, वर्दी आहे तर हाईटचा क्रायटेरिया असेलच. तसं आपण बघायला जर गेलो तर वनरक्षकसाठी 163 सेंटीमीटर हाईट असते, साहजिक आहे, याच्यासाठी सुद्धा 163 सेंटीमीटर हाईटचा क्रायटेरिया असेल, याच्यात काही शंका नाही. किंवा जाहिरात आल्यानंतर आणखी आपण बघूया. वनमजुराची जी बढती आहे वनरक्षक म्हणून पुढे चालून बढती याची होत असते. पगार पण एक चांगला असेल, त्यातल्या त्यात एक गव्हर्नमेंट नोकरी आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये मुद्दा आहे मित्रांनो. त्यामुळे अभ्यासाला जोरदार सुरुवात तुमची असेल, आणखी जोरात चालू द्या. रोल काय आहे त्याविषयी आपण चर्चा करू. वनसेवक वनमजूर कामाचे स्वरूप काय आहे, नेमकं रोल काय आहे त्यावरती चर्चा करूया आपण. नेमकं रोल कशा पद्धतीचा रोल आहे? वनरक्षक यांच्या अंतर्गत काम करणे, जे वनरक्षक आहे, Forest Guard आहे, यांना मदतनीस म्हणून हे काम करत असतात. त्यांच्या अंडरमध्ये, त्यांच्या अंतर्गत हे काय करत असतात? काम करत असतात. हा यांचा रोल आहे. वनरक्षणाचे मदतनीस म्हणून बघा, वनरक्षकाचे आहे इथे, वनरक्षकाचे मदतनीस म्हणून काम करणे, हेल्पर म्हणून ते काम करत असतात. नावामध्येच बघा कुठेतरी मजूर आहे. ओके. त्यानंतर वन्यजीव संरक्षण, वृक्षारोपण, अतिक्रमण हटवणे, तपासणी, नाके, रोपवाटिका देखभाल, वन विभागाची कार्यालयीन कामे इत्यादी कामे करण्याचं काम कोणाचं आहे? तर वनसेवकचं हे काम आहे, इत्यादी काम करण्याचं. बघा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय समजलेलं आहे. वन विभागामार्फत नवीन पद एक निर्माण झालेलं आहे, त्याची जाहिरात कधीही येऊ शकते. 8,500-9,000 पदांची जाहिराती असणार आहे. TCS किंवा IBPS कंपनीमार्फत ऑनलाईन परीक्षा ही घेतली जाणार आहे. त्यानंतर काही बढती मार्फत घेतली जाईल. नंतर सायमल्टेनियसली फॉरेस्ट गार्डची सुद्धा एक्झाम ही होणार आहे, त्याची सुद्धा जाहिराती येण्याची दाट शक्यता आहे. सोबतच दोघांची जाहिरात येऊ शकते. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाहिरात कधी येईल, परीक्षा कधी होईल, ह्या गोष्टीकडे विद्यार्थी कधीच लक्ष देत नाही. विद्यार्थी कोणत्या गोष्टीकडे लक्ष देत असतो की माझा अभ्यास हा कशा पद्धतीने परिपूर्ण होईल, याच्याकडे विद्यार्थी हा लक्ष देत असतो. जाहिरात कधी येईल, केव्हा येईल वगैरे हे सांगण्याचं काम माझं आहे. मी तुम्हाला वेळोवेळी सांगेल, तुमचं काम आहे व्यवस्थित अभ्यास करायचं. परंतु मित्रांनो, घरी बसून अभ्यास होत नाही तुम्हाला माहिती आहे, आणि एकट्यात पण अभ्यास होत नाही हेही तुम्हाला माहिती आहे. कोचिंग घेतल्यानंतर किंवा कोणाचं तरी योग्य मार्गदर्शन घेतल्यानंतर त्याचा बेनिफिट हा आपल्याला खरंच होत असतो. नक्कीच 10 मार्क आपले वाढत असतात आणि त्याचं रूपांतर सिलेक्शनमध्ये होत असतं. तर इथे बघा, स्पेशली करून आपण हे Forest Department किंवा हे वनसेवक याची आपण बॅच सुरू करणार आहोत. अजून बॅच सुरू केलेली नाही, परंतु त्याच्यासाठी बघा क्रायटेरिया, जाहिरात आल्यानंतर आपण लगेच ऑनलाईन बॅच सुरू करणार आहोत. जाहिरात आल्यानंतर बऱ्यापैकी वेळ आपल्याला मिळतो, सिलेबस भयंकर अवघड त्याचा नसतो. आणि एक इमॅजिन करा तुम्ही, वनसेवक आहे तर साहजिक आहे कोतवाल, त्यानंतर पोलीस पाटील ह्या लेवलची परीक्षा असेल, भयानक अवघड परीक्षा ती नसणार आहे. त्यामुळे हार्डली 2 महिन्यात सुद्धा चांगलं प्रिपरेशन होईल आणि एक्झाम आल्यानंतरच खास करून आपलं प्रिपरेशन चांगल्या पद्धतीने होत असतं. त्यावेळेस आपण ऑनलाईन बॅच ही जॉईन सुरू करणार आहे. त्यानंतर त्याच्यामुळे तुम्ही आपलं नाव नोंदणी करणं फार आवश्यक आहे. नाव नोंदणी करणं याच्यामध्ये फार आवश्यक आहे. म्हणजे ज्यावेळेस आपली बॅच सुरू होईल आणि ज्यावेळेस जाहिरात येईल तर लगेच 8 दिवसानंतर आपण बॅच ही सुरू करणार आहोत. त्यासाठी आपलं व्हॉट्सअपचं कम्युनिटी ग्रुप आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपलं सह्याद्री इन्स्टिट्यूटचं कम्युनिटी ग्रुप आहे, त्या ग्रुपला सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. महिला असेल, पुरुष असेल, लेडीज असेल, मुलगी असेल, काही काळजी करायची नाही. एकमेकांना कोणाला कोणाचे नंबर दिसत नाही, फक्त ॲडमिनलाच नंबर दिसतात, त्यामुळे सगळे सुरक्षित ग्रुप आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला वेळोवेळी चांगली माहिती मिळेल, अपडेट मिळत राहील. आणि ज्या दिवशी बॅच सुरू झाली आणि आपल्या ग्रुपच्या विद्यार्थ्यांना ऑफरमध्ये ॲडमिशन चालू असतात, तर त्याचं बेनिफिट तुम्हाला होईल. म्हणून सगळ्यांनी लगेच डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन केल्यानंतर तिथे कम्युनिटी ग्रुप आहे आपलं, तो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायचा आहे. आणि समजा तिथे ग्रुप तुम्ही जॉईन केला नाही तर खालील क्रमांकावरती हा व्हॉट्सअपचा क्रमांक आहे 8855939925, याच्यावर हाय करा. हाय केल्यानंतर तिथे कम्युनिटीची लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करून लगेच तुम्ही जॉईन होऊ शकतात. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना वाटत असेल इन्स्टिट्यूटला भेट द्यायचा आहे तर इथेही तुम्ही भेट देऊ शकतात. मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांचं फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये जाण्याचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होईल आणि साहजिक आहे त्याचं रूपांतर काय होईल, त्यांना एक नोकरी मिळेल आणि नक्कीच त्या गोरगरीब विद्यार्थ्यांचा फायदा होईल. इथे आपण थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.